ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरवडेत सामाजिक बांधिलकी जपत युवकांकडून ग्रामस्वच्छता अभियान. सरवडेतील काही निसर्गप्रेमी मंडळींकडून स्वच्छ सरवडे सुंदर सरवडे हा नारा रुजवला होता. त्यालाच अनुसरून नदीचे व नदीघाटाचे पावित्र्य राखण्यासाठी सामाजिक बांधिलकी जपत युवकांनी ग्रामस्वच्छता अभियानाचा निर्णय घेतला आणि पाहता पाहता परिसर स्वच्छ झाला.
आजच्या काळात स्वच्छता ही काळाची गरज बनली आहे. या उक्तीनुसार अध्यक्ष नामदेवराव रेपे, उपाध्यक्ष एम जी जाधव, सचिव संदीप गोजारे, खजानीस अनिकेत हुल्ले व स्विमिंग क्लबचे बहादूर सभासद कार्यकुशल सरपंच रणधीर मोरे, जेसीबी ऑपरेटर मालक विजय जरग आदींनी स्वच्छतेची जबाबदारी घेतली. स्वच्छतेची सामुदायिक चळवळ किती महत्त्वपूर्ण असते याचं ज्वलंत उदाहरण पाहायला मिळालं व भविष्यात अनेक संकल्प राबवण्याचा संकल्प केला. परिसर स्वच्छतेमध्ये शुद्ध हवा, स्वच्छ पाण्याचा पुरवठा, सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता, मानवी मलमूत्राची विल्हेवाट, पाळीव प्राण्यांची देखभाल, घरातील स्वच्छता व कचऱ्याची विल्हेवाट, सांडपाण्याची विल्हेवाट या गोष्टीचा समावेश होतो. त्यामध्ये नागरिकांनी देखील यापुढे यामध्ये सहभाग नोंदवून स्वच्छ सरवडे सुंदर सरवडे करण्याचा संकल्प करूया. ही स्वच्छता नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची असते व स्वच्छतेची सामाजिक चळवळ कायमस्वरूपी टिकवण्यासाठी सरपंच रणधीर मोरे सरपंच या नात्याने व गावचा नागरिक म्हणून तुमच्या सर्व सूचनांचे पालन करण्यास मी सदैव तत्पर राहीन असं अभिवचन दिलं. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.